आपण पाहत आहात Press Media News.
भारतातील आधार कार्ड युजर्ससाठी महत्त्वाची बातमी. आधार कार्ड आता केवळ ओळखपत्र न राहता भारतात सर्वाधिक वापरले जाणारे दस्तऐवज बनले आहे. सरकारी योजना, खाजगी सेवा आणि इतर महत्त्वाच्या कामांसाठी आधार आवश्यक आहे. बऱ्याचदा चुकीची माहिती प्रविष्ट झाल्याने आधार अपडेट करावे लागते. विशेषतः 10 वर्षाहून जुने आधार असणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच UIDAI 14 जून 2026 पर्यंत मोफत आधार अपडेटची सुविधा देत आहे. या कालावधीत तुम्ही माय आधार पोर्टलवर जाऊन ओळख आणि पत्ता पुराव्याशी संबंधित माहिती विनाशुल्क अपडेट करू शकता. परंतु ही ऑफर फक्त ऑनलाईन उपलब्ध आहे.